मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सौ वृषाली नरेश सोनवणे यांनी आयोजित केलेल्या गरबा वर्कशॉप कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन. शिवसेना महिला आघाडी उपमहानगर प्रमुख सौ वृषाली नरेश सोनवणे व शिवसेना महानगर समन्वयक श्री नरेश सोनवणे यांनी महिलांसाठी गरबा वर्कशॉप कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमामध्ये महिलांना विविध नृत्य, दांडिया, गरबा याचे प्रशिक्षण देण्यात आले होते. प्रभाग क्रमांक दहा मधील महिलांसाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन दहा दिवस करण्यात आले होते. या दहा दिवसांमध्ये ज्या महिलांनी उत्कृष्ट वेशभूषा, उत्कृष्ट नृत्य, उत्कृष्ट गरबा शिकल्या अशा महिलांना पारितोषिके देण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते नरेश भाऊ सोनवणे, विभाग प्रमुख वैभव ढिकले उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके वितरित करण्यात आली. हा कार्यक्रम सातपूर कॉलनीतील संत शिरोमणी शिंपी महाराज मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
हा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी आपण काहीतरी ग्रँड करायला हवं म्हणून आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. भरघोस असे बक्षीस, भरघोस अशा ट्रॉफी, पैठणी, परत लकी ड्रॉ अशा वेगवेगळ्या विविध कॅटेगरीमध्ये आपण लोकांना इथे चूज करणार आहे आणि ते बक्षिसं देणार आहोत. आपण मागच्या वर्षी जे पहिलं पहिलं वर्ष होतं, ही पहिली संकल्पना होती माझी, कारण की मी पाहिलं की या ठिकाणी भरपूर जण वेगळ्या तालावर डान्स करायचे किंवा टिपऱ्याच खेळायचे, गरबा हा प्रकार खूप कमी होता, म्हणून माझ्या डोक्यात ही संकल्पना आली. तर मागच्या वर्षी आपण पाहिलं असेल की सकाळपासून ते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत आपले बॅचेस चालायचे एक एक तासाचे. त्याचप्रमाणे ह्याही वर्षी महिलांकडनं पण मला उत्स्फूर्त प्रतिसाद होता की मॅडम आपले बॅचेस कधी चालू होतील, आम्हाला गरबा शिकायचं. या निमित्ताने मी महिलांच्या चेहऱ्यावर चेहऱ्यावर आनंद पाहिलाय, त्यांचं मन मोकळेपणा जगणं पाहिलंय, म्हणून मला असं कुठेतरी वाटलं की हा वर्कशॉप आपण महिलांसाठी घेतलाच पाहिजे. वर्कशॉप घेता घेता म्हणजे जी एक महिला असते, गृहिणी असते, ती ह्या निमित्ताने का होईना म्हणजे फक्तच महिलांसाठी आणि एका सुरक्षित ठिकाणी ह्यांना शिकवलं जातं आणि एकत्रित मैत्रिणी येतात, मग त्यांचं ते मेंटली आणि फिजिकली म्हणजे जसं आपण म्हणतो की जर एक आरोग्य आपण जर महिलेचं पाहिलं किंवा कुणाचं पण, तर हे मेंटली आणि फिजिकली फिट असलं पाहिजे. त्याच.
प्रमाणे जो आपण गरबा करतो, जे गाण्यांच्या तालावर आपण देवी माता, जे आपल्या हा दुर्गा मातेचा सण आहे, आपण स्त्री शक्तीचा जागर करत असतो आणि हे करत असताना ज्यावेळी आपण तालावर नाचतो, आपल्याला शारीरिक सुद्धा आपला व्यायाम होतो, परत आपलं मेंटली आपण आनंदित राहतो. म्हणून अशी माझी स्त्री ही खूप मेंटली आणि फिजिकली फिट दिसते. आणि आज आपण पाहिलं असेल तर सगळ्या इतक्या छान नटून थटून आलेल्या आहेत. एवढे बक्षीस असताना सुद्धा मला असं वाटतं की हेही कमी पडणार आहेत. मला असं वाटतं हिला देऊ का तिला देऊ. मी म्हणून परीक्षण करतच नाहीये, कुणाच्या जवळ मी परीक्षकाजवळ जातही नाहीये की तुम्ही काय डिसाईड करताय, कारण की मला तुम्ही सगळ्याच खूप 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 सुंदर दिसताय, खूप छान दिसताय आणि खूप एनर्जेटिकली, म्हणजे इथली प्रत्येक महिला जिला डान्स येत होता किंवा नव्हता ती खूप छान, अगदी खूप छान स्टेप तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये, खूप छान स्टेप करते. मी सगळ्यांना त्या त्याचमुळे मी सगळ्यांना एक प्रशस्तीपत्रक देण्याचा निर्णय घेतला होता. म्हणून पण मला माहिती होतं की आपल्या महिला सगळ्यात छान करतात, तर कुणीच खाली हात तिकडनं गेलं नाही पाहिजे, म्हणून प्रत्येकीला मी एक प्रशस्तीपत्रक देणार आहे. आणि खूप खूप एन्जॉय करा आणि तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, सोनवणे मॅमने हा प्रोग्राम ठेवला त्याबद्दल धन्यवाद. त्यांनी जो प्रोग्राम ठेवला त्यामुळे आज आम्ही ते डान्स करू शकलो, नाही तर आम्ही कधी घराबाहेर निघलो नाही. धन्यवाद madam, thank you very much.
माझं नाव नेहा बेडसकर. आज वृषाली मॅडम यांच्यामुळे साधारण महिला ज्या खेळू शकत नाही किंवा ज्यांना येत नाही त्यांनी दहा दिवस पंधरा दिवस त्यांना शिकवण्यासाठी हे केलं आणि त्यांना शिकवलं आणि त्या आनंदाने इथं ते सगळं सेलिब्रेट करताय, ते खूप छान वाटलं मॅडमांकडनं. खूप धन्यवाद.
काय काय शिकल्या तुम्ही?
आज आम्ही गरबा शिकलो, म्हणजे दहा पंधरा दिवसापासून गरबा शिकलो. आणि ज्या गृहिणी आहेत, म्हणजे ज्या हाऊसवाईफ आहेत, त्या कधी बाहेर निघत नाही, त्यांच्यामुळे त्या आज एवढ्या नटून थटून बाहेर आल्या. त्या कधी असे ड्रेस वेअर करणार नाही किंवा कुठं बाहेर जाणार नाही. त्या निमित्ताने ते इथं आले तरी आणि त्यांनी एन्जॉय केलं, हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्यांच्यासाठी खूप धन्यवाद.
Thank you so much sir, दहा दिवसाचा गरबा ठेवण्यासाठी. आम्ही लास्ट इयर पण आलो होतो, ह्या वर्षी पण आलेलो आहे. खूप मजा येते आणि खरंच thank you so much. एवढं छान एकदम असं गरबासाठी आम्हाला कधीच एवढं एन्जॉय करायला भेटत नाही, एवढं आम्ही दहा दिवसात करतो. कॉलेजवरून आल्यावर पण आम्ही क्लासला येत असतो. खरंच thank you so much.
Hello, मॅडमसाठी एकदा टाळ्या झाल्याच पाहिजे, एकदम जोरात. आवाज नाही आला मला. सरांसाठी पण, जे सर तुम्हाला शिकवणारे होते त्यांच्यासाठी पण वरती हात करा. ओके. मॅडमने हा कार्यक्रम ठेवला, कसं वाटला तुम्हाला?
रंगपंचमीला कोण कोण आलं होतं? वर हात करा. रंगपंचमीला खेळायला कोण आलं होतं? कोणीच नाही. किती मजा आली होती कलर खेळायला. नेहमी नेहमी मॅडमने असे कार्यक्रम ठेवायला पाहिजे ना. आपल्याला मजा येते ना, सगळं विसरून जातो आपण घरातलं स्वयंपाक पाणी मुलं घरचं सगळं विसरून आपण किती एन्जॉय करतो इथं. ओके, मग मॅडमला साथ कशी द्यायला पाहिजे आपण? अ? बोला ना, बोला, मला आवाज नाहीये, आवाजच नाहीये. मॅडमला साथ कशी द्यायला पाहिजे आपण? बोला. सॉरी, काही चुकलं असेल तर माफ करा.
दहा दिवस ताईंनी खूप छान फ्रीमध्ये वर्कशॉप ठेवलेला होता. आपण बघतो की आजची स्त्री आहे चूल आणि मूलपुरती मर्यादित न राहता सगळ्या ठिकाणी आहे आणि महिलांचा सगळ्यात आवडता आणि लाडका सण जर म्हटलं तर आपण नवरात्र बघतो. नवरात्रात आपण उपवास करतो आणि छान आपण टिपऱ्या खेळायला जातो. आपल्याला गरबा हा प्रकार माहितीच नव्हता, तर आपल्याला ताईंमुळे हा गरबा काय असतो आणि हा खेळण्याची पद्धत काय असते ही आपल्याला कळली. आपण फक्त दोन टिपऱ्या घ्यायचो आणि नवरात्रामध्ये जायचो आणि खेळायचो, एवढंच आपल्याला माहिती होतं. पण आज डॉक्टर वृषालीताई सोनवणे यांच्यामुळं त्यांनी मागच्या वर्षी पण दहा दिवस मोफत वर्कशॉप महिलांसाठी ठेवलेला होता आणि ह्याही वर्षी दहा दिवस पूर्ण फ्रीमध्ये वर्कशॉप ठेवला होता. आणि आज जर बघितलं तर सगळ्या माझ्या भगिनी ज्या आहे खूप छान नटून थटून आलेल्या आहे. आणि बक्षीस जर बघितले तुम्ही तर बक्षिसांचं सुद्धा महापूर इथे ठेवलेला आहे. तर तुमच्या सर्वांसाठी आणि ताईंसाठी जोरात टाळ्या.
तर मी वृषाली मॅडम आणि अविनाश सर यांचे जोरदार टाळ्या वाजून स्वागत झाले पाहिजे. आज इतका सुंदर प्रकारे हा जो कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे ते यांच्यामुळेच झालेला आहे. आमच्या ग्रुपमधल्या ज्या शीतल वहिनी आहेत ना, त्यांना आतापर्यंत डान्स येत नव्हता, पण ते फक्त अविनाश सरांमुळे शक्य झालं आहे. आमचे नऊ ते दहा दिवस कसे गेले हे आम्हाला कळलंच नाही, इतक्या सुंदर प्रकारे हे आमचे दिवस गेले. तर मी अशा प्रकारे यांचे स्वागत करते. Thank you.
मी सर्वात प्रथम आपल्या सर्व माता भगिनींना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आपल्या आजच्या आयोजक ज्या आहेत वृषालीताई आणि आपले भाऊ यांनाही यांचं खूप अभिनंदन करते आणि त्यांना शुभेच्छा देते का ते नेहमीच महिलांच्या म्हणजे शारीरिक आणि मानसिक दोघी याची काळजी घेत असतात. आम्ही पण रंगपंचमीच्या कार्यक्रमाला आलो होतो, कार्यक्रम खूप सुंदर झाला आणि तसाच आज पण महिलांचा उत्साह बघता खूपच सुंदर आणि आजचा कार्यक्रम पण खूप सुंदर होणार आहे आणि ताईंनी भाऊंनी मला आज इथे बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. आणि वेळ आल्यावर सगळ्यांनी जेव्हा वेळ येईल तेव्हा ताईंचे आभार नक्कीच मानायचे. तुम्हाला माहीतच आहे ते कोणत्या पद्धतीने मानायचे. धन्यवाद.
बरं, मी काय बोलतो ऐकू येतंय का तुम्हाला? येतोय. बरं, ही संकल्पना जी आणली आहे वृषालीताई वहिनी सोनवणे यांनी, आता बरेच वर्कशॉप झाले, पण ही खरी संकल्पनेची मानकरी वहिनीच आहे, त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे. आणि अनेक त्यांच्या संकल्पनेचा रंगपंचमी, महिला रंगपंचमी करणारी पहिला महिला आहे, त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि आभार तुम्ही कसं व्यक्त करायचे आता या ताईंनी सांगितलं जे, त्यांना लक्षात ठेवा कायम. आणि वहिनी, या महिलांच्या चेहऱ्यावर वाटतंय की तुमच्या पाठी शंभर टक्के ते राहतीलच, यात काय तुम्हाला शंका नाही. आणि आमच्या भागातूनही इथं महिला आलेल्या आहे, तेही मला सांगत असतात तर वहिनीचे खूप उपक्रम छान असतात, सुशिक्षित वहिनीकडे म्हणून बघतात, डॉक्टरच्या याच्यामध्ये बी ते आम्हाला मदत करत असतात, त्यामुळे तुमच्या पाठी शंभर टक्के राहतील. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात बक्षीस आता ही तुमची कॉपी बाकीचं नाही करतील याची मला शाश्वती शंभर टक्के. तर तुम्हाला भावी वाटचाल खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लास्ट इयर वहिनी, नरेश भाऊ आणि आम्ही असा म्हणजे एक प्लॅन केलेला आम्ही की आपण आपल्या म्हणजे वर्षभर महिला फक्त काम करत असतात, तर त्यांच्यासाठी काहीतरी दहा दिवसांसाठी आपण त्यांना काहीतरी फ्री वर्कशॉप देऊ. तर असा आम्ही फर्स्ट टाइम पूर्ण सातपूरमध्ये आम्ही हा वर्कशॉप ऑर्गनाईज केला होता. मग नंतरून भरपूर आले, आम्हाला ते काही नाही, बट आम्ही जो फर्स्ट वर्कशॉप ऑर्गनाईज केला होता त्यामध्ये आम्हाला फर्स्ट इयर हजार ते दीड हजार लेडीजने सपोर्ट केला. यावेळेस पण आम्हाला भरपूर सपोर्ट भेटला. आणि बाहेर जे शिकवतात बेसिक ते ॲडव्हान्स नाही शिकवत, फक्त बेसिक शिकवतात. तर अजून पण पुढे आमच्याकडे भरपूर प्लॅन्स आहेत की जे सातपूरमधल्या सगळ्या महिलांसाठी आम्ही आणणार आहे हळूहळू. तर आणि आम्ही जे शिकवतो त्याच्यामध्ये बेसिक, ॲडव्हान्स म्हणजे जे गुजरात साईडला पण जे गरबा होतात त्या त्या टाईपच्या आम्ही सगळ्यांना शिकवतो. आणि माझे दोन शब्द थांबवतो.
कार्यक्रम महिलांचा आहे. आज जल्लोषाचा दिवस आहे. अकरा तारखेपासून आज वीस तारखेपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत होतात. तुम्ही जे कष्ट घेतले, तुम्ही हा जो गरबा वर्कशॉप होता मोफत, यात येऊन तुमचं जे कौशल्य दाखवलं, आज ते कौशल्य पुन्हा तुम्हाला इथे सादर करण्याची जी संधी होती ती तुम्ही पुरेपूर त्याचा फायदा घेतलेला आहे. सर्वजणी नटून थटून आल्या आहेत, सर्वजणी छान दिसत आहेत. माझ्या ज्या माता भगिनी आहेत त्यांचा उत्साह हा अतिशय प्रचंड आहे. आणि ज्याही वेळेस आम्ही काही असा कार्यक्रम ठेवतो आणि त्यावेळेस तुमचा हा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतो, हा तुमचा आशीर्वादच आम्ही असं समजतो.
जर जसं आता या जर सर्व महिला म्हणाल्यात की घरात चूल मूल सोडून महिलांना दुसरं काही नसतं, तर ह्या गोष्टींसाठी तुम्ही बाहेर पडलात. जी अंतर्मनातली इच्छा असते, शक्ती असते, ती तुम्ही बाहेर काढली. असं काही नाही, आज पन्नास पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहे, म्हणजे महिला सक्षम आहेत, असं काही पुरुषापेक्षा कमी किंवा जास्त नाही. त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा आनंद घ्या, आस्वाद घ्या आणि एन्जॉय करा. म्हणजे मी जास्त बोललो तर तुमचा पुन्हा काही वेळ वाया जाईल आणि तुम्हाला इथे गरबा खेळण्याची संधी कमी मिळेल. त्यामुळे मी माझे दोन शब्द संपवतो आणि तुम्हाला सर्व माझ्या माता भगिनींना नवरात्राच्या विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.